उपजिल्हा रुग्णालय पुसद नेहमी विविध विषयाने ग्रसित असलेले ठिकाण. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये साहजिकच आपलं उपजिल्हा रुग्णालय पुसद असं ठिकाण आहे जिथे सुविधा कमी आणि असुविधा मोठ्या प्रमाणावर आढळून येते. शासन कोट्यावधी रुपये खर्च करतो, परंतु त्याचा आउटपुट आपल्याला दिसत नाहीच आणि हेच दुर्दैवाची बाब सद्यस्थितीमध्ये आपल्या पुसद शहरात अविरतपणे सुरू आहे. राज्यमंत्री साहेबांचं अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं घर आणि जे उपजिल्हा रुग्णालय पुसद आहे तेथेच विविध समस्या एकमेकाला न साजेशी अशी ही गोष्ट, परंतु सद्यस्थितीमध्ये जे सर्वसामान्य पुसदकर आहे, जे गरीब घरातले मध्यमवर्गीय घरातले जे पुसदकर आहे, जे एका आशेने उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे येतात की आपल्याला चांगल्या प्रतीचा उपचार मिळेल, शासनाच्या योग्य सुखसुविधा मिळेल, परंतु ह्या सर्व गोष्टी इथे उपलब्ध होतीलच यातच मोठी शंका. आता या ठिकाणी आपण आलेलो आहे, रात्रीचे जवळपास साडेआठ वाजलेले आहे. टाइमही दाखवून देतो, चला टाइमही बघून घ्या एकदा. रात्रीचे साडेआठ वाजलेले आहे आणि हे उपजिल्हा रुग्णालय पुसद याचा हा जो मेन गेट आहे, मेन जो भाग आहे त्या ठिकाणी आपण उभा आहे. आपल्या बाजूलाच पिण्याचं पाणी R O water plant Liquipure. आता हे संपूर्ण आपण पाणी स्वच्छ सुंदर पाणी मिळावे यासाठी बसवले असावे असं आपण गृहीत धरू आणि आपण मान्यही करू. चला, परंतु आजूबाजूला तुम्हाला काही वेगळे वाटत नाही? मी तुमच्या निदर्शनास आणून देतो, कारण की आता आपले दोन दोन मोबाईलचे लाईट चालू आहे, त्यामुळे तुम्हाला ती गोष्ट समजली नसावी. थोडा आपण बाजूला होऊन जातो. आता हाच आपला उपजिल्हा रुग्णालयाचा भाग, परंतु आपण जर आजूबाजूला बघितलं तर इथे कोणत्याही प्रकारची लाईटची सुविधा नाही बरं. एकदा पुन्हा तुम्ही स्वतःच फिरा, लाईट दाखवून द्या, लाईटाची अवस्था दाखवून द्या, झाडावर वगैरे लाईट दिसतो का तेही दाखवून द्या. चला, नंतर आपल्याला हॉस्पिटलवाले म्हणतील की झाडावरचे लाईट दाखवले नाही, खांब्यावरचे लाईट दाखवले नाही. आपण तेही दाखवण्याचा प्रयत्न करू. हे सुद्धा झाड दाखवा, हे सुद्धा झाड दाखवा, त्याच्या बाजूला असलेला खंबाही दाखवा. परंतु जर अस्तित्वात आपण बघितलं तर इथे कोणत्याही प्रकारची सुमारे इथून पन्नास मीटर आवारापर्यंत आणि मागे पन्नास मीटर आवारापर्यंत कोणत्याही प्रकारची लाईटची सुविधा नाही. आणि भयानक बाब म्हणजे काय सांगतो मी तुम्हाला, आणखी इकडे येऊन जा. हेच आर ओ वॉटर प्लांट बरं, पिण्याचे पाणी. येथे हॉस्पिटलमधले जे महिला पेशंट आहे प्लस आता आपल्या मागच्या बाजूला जे हॉस्टेल आहे मुलींचं, जे नर्सिंग करतात, नर्सिंगचं शिक्षण घेतात, त्या मुलींना देखील येथीलच पाणी हे न्यावं लागते. रात्रीची वेळ, पुसदमध्ये वाढत चाललेली गुन्हेगारी आणि त्यामुळे वाढत चाललेल्या घटना, काहीतरी काळजी वाटते का या झोपलेल्या उपजिल्हा रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना? लाख लाख दीड दीड लाख पगार हे अधिकारी कर्मचारी घरबसल्या घेतात, परंतु ॲक्च्युअलमध्ये त्याचं इम्प्लिमेंट आपल्याला दिसतंय का, हाच मोठा संशयाचा विषय आहे. मी थोडं विनंती करतो कॅमेरामॅनला की त्यांनी पूर्ण लाईट बंद करून टाका आणि यानंतर आपण थेट अंधारामधूनच तुम्हाला थोडक्यात काही माहिती देतो. आता हे संपूर्ण जे शूट आहे ॲक्च्युअलमध्ये इथे किती भयावह अंधार आहे तेच अंधार दाखवण्यासाठी आपण करत आहे. आतापर्यंत तुम्ही बघितलं की जे मोबाईल टॉर्च लाईटचा जे प्रकाश होता त्यामध्ये आपण शूट केलं. आणखी एकदा आपण कोणत्या भागामध्ये आहे, काय करत आहे तेही दाखवू. आता पूर्णतः हे भाग बघून घ्या कशा प्रकारे इथे लाईट्सची मोठ्या प्रमाणात सुविधा करून ठेवलेली आहे उपजिल्हा रुग्णालय पुसद येथील अधिकारी कर्मचारी जे अधीक्षक मॅडम आहे यांनी आता तेच दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. ज्याप्रमाणे म्हटलं जवळपास पन्नास मीटर आवारापर्यंत इथे तुम्हाला लाईट दिसेल की नाही यातच शंका. आता इथे काही खंबे वगैरे आहे, इकडे समोर येऊन जा, आणखी दाखवूनच देऊ तुम्हाला. मे बी दिसत असेल नसेल. आता याही ठिकाणी इथे एक लाईट आहे, परंतु अधिकारी कर्मचारी अधीक्षक मॅडम यांना त्यांच्या पगारीची चिंता, असं पुसद शहरात चर्चा आहे बरं. जेवढेही इथं कार्यरत असलेले अधिकारी कर्मचारी त्यांना त्यांच्या पगारीची चिंता, आपल्याला लवकर कशी पगार मिळते, आपल्या हातात पैसा कसा येतो, परंतु इथे एखाद्या सर्वसामान्य व्यक्तींचा जीव जात असेल, जर कोणती अनुचित घटना घडत असेल त्यावर आळा बसावा म्हणून जर आपल्याला कोणत्या उपाययोजना करायच्या असेल तर त्यामध्ये हे अधिकारी मात्र सर्वात शेवटी आपल्याला दिसून येतील बरं. आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण या ठिकाणी आज जे उपजिल्हा रुग्णालय पुसद येथील जे पिण्याचं पाणी आहे त्याच्या बाजूला जे अतिशय उत्कृष्ट असलेली लाईटाची सुविधा आहे तेच दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. माननीय राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांचं हाकेच्या अंतरावर असलेलं घर, वेळोवेळी ते त्यांच्या सौभाग्यवती मोहिनीताई नाईक याही उपजिल्हा रुग्णालयाला भेट देतात. आश्वासन निर्देशन देऊन सुद्धा जे अधिकारी पदाधिकारी यांच्यामार्फत कोणत्याही प्रकारचे इम्प्लिमेंट होताना आपणास दिसत नाही, मग का बरं वरिष्ठांमार्फत त्यांना शोकॉज नोटीस काढल्या जात नाही?
त्यांच्यावर कारवाई होत नाही, हा सुद्धा संशयास्पद विषय आहे. मर्जीतलेच अधिकारी कर्मचारी येथे आणून बसवले असल्याची पुसद शहरात चर्चा आहे आणि त्यामुळे त्याचा त्रास, त्याचे परिणाम सर्वसामान्य पुसदकर गावखेड्यातला जो समाज आहे, जे बांधव आहे, त्यांना या ठिकाणी येऊन स्वतःचा जीव गमावून परिणाम भोगावा लागतो. ही सत्य परिस्थिती आहे उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणची. बरेच असे विषय आहे, तेही आपण वेगवेगळ्या भागांमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून आत्ता तरी अधीक्षक मॅडम आहेत, त्यांनी जागी होऊन तात्काळ या ठिकाणी लाईटची सुविधा उपलब्ध करून कोणतीही अनुचित घटना घडण्यापूर्वीच त्यावर उपाययोजना करावी असे आपण आवाहन करतो. आता बघू, आत्ता तरी झोपलेलं प्रशासन गलेलठ्ठ कुंभकर्णी झोपेतलं प्रशासन जागी होऊन उपाययोजना करतील का, की आहे त्याच परिस्थितीमध्ये सर्वसामान्य व्यक्तींना आपलं जीवन व्यापन करावे लागेल. समोरच्या भागामध्ये तेही बातमी आपण संदर्भासह स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.